मुंबई आग्रा महामार्गावरून शिरपूरकडून आर जे अकरा जी बी चोवीस शेहेचाळीस क्रमांकाचा ट्रक भरधाव वेगात पुष्पेंद्र कुमार राहणार फिरोजाबाद आग्रा हा ट्रक चालक सेंधव्याकडे घेऊन जात असताना रात्री साडे अकरा वाजेच्या सुमारास अचानक आग लागली. चालकाच्या लक्षात येताच त्यांनी प्रसंगावधानाने ट्रक रस्त्याच्या कडेला पार्क करून सुरक्षा रक्षकांना आणि अग्निशमन दलाला तातडीने माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच आग लागलेल्या ट्रकच्या अगदीच जवळ असलेल्या पोलीस चौकीच्या पथकाने धाव घेतली. तसेच लगतच अग्निशमन दलाचे वाहनही घटनास्थळी आले, जिथे जवान मनोज बडगुजर आणि प्रदीप भिल यांनी पाण्याचा फवारा मारून आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. तथापि आग लागल्याने संपूर्ण ट्रक मोठ्या प्रमाणावर नष्ट झाला. प्राथमिक अंदाजानुसार शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आलाय.